एकत्र होऊन जे योग्य वेळ त्यांची अठ्ठावीसची एकोणतीसची असू शकली असती ते आम्ही आत्ता आणलेली आहे हे सगळ्यात मोठं यश आहे सरकार नेहमीच सांगत होत आहे का कधी कधी सुरुवातले जर आम्ही पाहिलं तर आम्ही कर्जमाफीचं बोललोच नाही अशी अशी दादा म्हणायचे आम्ही कुठे बोललोय देवेंद्रजी म्हणे का आम्ही पाच वर्षाचं आश्वासन दिलेलं आहे पाच वर्षात कधीही करू आता या आंदोलनाचा सिलसिला रायगडाच्या उपोषणापासून तर मोजरीच्या अन्नत्याग आंदोलनापासून तर पदयात्रेनंतर हा जो सगळा आम्ही सगळ्या नेत्या लोकांनी जानकरजी असेल डबजी असेल आमचे नवलेजी असेल स शेट्टीसाहेब तुपकरजी क्षीरसागरजी असेल पोहरेजी असेल या सगळ्यांच्या मोठेपणानं यांच्या खऱ्या भूमिकेमुळं आणि महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या खऱ्या सहकार्यामुळं हे ये यश खऱ्या अर्थानं हाती आलेलं आहे पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे तारखीपासून जे सरकार पडत होतं ते सरकार तारखीवर आणून ठेवलं हे सगळ्यात मोठं यश आहे आता तारखेनंतरच्या अनेक गोष्टी त्याच्यात आहे अनेक बारकावे आहे आम्ही सरकारला असं सुस्त झोपू देणार नाही आम्ही वाज ठेवणार सरकारचं अभिनंदन करतोच आहे आभार मानतो आहे इतक्या आर्थिक बिकट अवस्थेमध्ये सुद्धा देवेंद्रजी असेल एकनाथजी शिंदेने सुद्धा आम्हाला अगोदर आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री असताना अजितदादा असेल या सगळ्यांनी या कठीण परिस्थितीतून मार्ग काढला त्याबद्दल त्यांचा आभारच आहे परंतु हे सगळं करताना यामध्ये जर कटकारस्थान झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही जरांगे साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टीकोनातून त्यांना तसं वाटत असेल त्यांनी उपोषण सोडल्यावर बाकीच्या लोक अशाच प्रतिक्रिया देत होते त्याच्यानं हे एकतीस जून दोन हजार सव्वीस केलं याच्या मागचं दुसरा लॉजिक असं आहे का या वर्षाचा रनिंग कर्जदार आहे हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला थकीत होणार आहे लक्षात घ्या जर आता घोषणा केली असती तर चोवीस पंचवीसवाला आला असता एक वर्षाला जो मुळात आज कच अडचणीत सापडलेला आहे अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे तोच नेमका सुटला असता याचे अनेक फायदे आहे आता ते समजणाऱ्याला ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे काही घरी बनून कॉमेंट्स करणारे लोक आहे काही आपले मत व्यक्त करणारे आहे कधी आंदोलन केलं नाही कधी बाहेर रस्त्यावर आले नाही आम्ही एवढी मेहनत घेतली लागण तेवढे गुन्हे दाखल घेतले रात्रीचा दिवस केला रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या हा मुखाद्वारे झाल्या एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतं त्याला आम्ही काही करायचं नाही आहे आमचं मन पवित्र आहे शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे ते त्या ते तेवढ्याच तिखट जर दगाफटका झाला तर बच्चूकडून फासावरे झाले तयार आहे हम झुकने वाले नाही हम मर जायगे लेकिन झुकने वाले नाही आहे मला वाटते गुन्हे दाखल केले तर अटक करावं ना त्यांनी आम्ही तयार आहोत हे का आंदोलन केले इतना तो इतना एक बात हे कुठल्या प्रकारे लक्षात घ्या दोन हजार सव्वीस ही जर तारीख आमच्यासाठी जून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे रनिंग कर्ज आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार आजच्या वर्षाचा कर्जदार थकीत मध्ये येईल आणि तो माफ होईल ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे आमच्या लोकांनी आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे आंदोलन संपलं नाही आंदोलन संपलं नाही जेतपर्यंत कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार हम ह्या खडे आहे हम जिंदा आहे त्याच नागपुरात शोले आंदोलन मी केलं होतं तुम्हाला माहित आहे दोन हजार सात ते आठ च आबावरती आलेले होते त्याच नागपुरानं ना, रायगड मध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे आणि त्याच्यामुळं ओ, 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 तुम्चा, तुम्चा, तुम्चा आता झालं ते तुला ऐकायला त्यांना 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 का बरं अशा पद्धतीचं वाटते मला माहीत नाही ते मिटिंगला येणार होते नेमकं ते मिटिंग हो त्यांची ते चुकली त्याच्यानं ते नाराजगिराज नाही ते एवढे लहान मनाचे लोक नाही आहे मी त्यांना भेटतो त्यांना समजून घेतोय आता वामनराव चटपाचं विषय शेतकरीमध्ये गेलं जानकरांचं गेलं तुमचे नवले साहेबाचं गेलं राजू शेट्टीचं गेलं म्हणजे एक मला समजत नाही दुर्दैवी गोष्ट आहे मी दिव्यांगाचं आंदोलन केलं तेव्हा अशा कुठल्याही आरोप तुझ्या छातीत गोडीने लागली रे ते छातीत लागायला पाहिजे होती पायात का लागले हे असे काही लोक इतके विचित्र झालेला आहे मला माहीत म्हणजे अजून डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे दिव्यांगांचा आता परवा एक जी आर निघणार आहे अंगणवाडी सेविकेच्या संदर्भात दुसरा आमच्या मेनपाळचा विषय आहे मच्छीमार मच्छीमाराचा नाही झाला आहे मच्छीमारची चर्चा व्हायची आहे मेंढपाळांची चर्चा झाली आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर ते पण हप्त्यामध्ये आयडिया आपण आहोत आपले आभार कमीच आहे सगळ्या मीडियाचा मी आभारही मानतो आपल्याला धन्यवाद देतो

तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे हम पूरा पूरे ताकत से लड़ने को तैयार थे तारीख मिल गई है जो सरकार पहले हमने कर्ज माफी का बोला ही नहीं ये बोलने वाली सरकार को तारीख खींच के लाया हमने और ताकत से लाया है कर्ज माफी की घोषणा की है सरकार ने यह सबसे बड़ी उपलब्धि है अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता आजिटीची शेतकरी बांधवांना देणार सरकारला देऊ आमच्या नेत्यांना देऊ हे जर कदाचित आले नसते आमचे सर्व नेते मंडळी तर हे मूठ बांधल्याने गेले असते त्या सगळ्यांच्यामुळे हे शक्य झालं खरं तर हे जर आले नसते तर एकटा बच्चूकुळू पाहिजेच्या ताकदीनं लढू शकलं नसतं हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे जो बिचारा अजूनही नजरेसमोर राब राब राबलाय आठ महिन्यापासून लढतो आहे आम्ही पायाले भिंगरे दीडशे सभा म्हणजे दोनशे दिवस जागरण आहे आमचं चार वाजता नंतर चार वाजेपर्यंतच्या आत कधी झोपलो नाही आम्ही अन्नत्याग आंदोलन झालं पदयात्रा झाली रायगडचं उपोषण झालं सातत्यानं चालू आहे आणि एवढं सगळं करून सुद्धा काही लोक अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा आंदोलन पुढच्या वळणं कराव ना का नाही कराव या मानसिकते देऊन टोकतोय माणूस आहे ते मला वाटतं तेरवीत लग्नाचं आमंत्रण देत नसते त्याच्यानं हा विषय आजचा विषय इतका चांगला आहे पुन्हा एबीपी माझाना नको ता विषय तर काढण्यासारखं तुमचं अधिक नाव पहिलेच बदलाम आहे बी बी ओ, फार। आ आ, फार। फार। आता ते कशाला बदनाम करतात एबीपी माझा नेहमी बीजेपी माझाचाच प्रश्न आणत हा आता आठ दिवसात लगेच एक बैठक लागणार त्याच्यावर निर्णय होईल कसा आम्ही जिवंत आहो माझ्या आयुष्यात साडेतीन हजार आंदोलन आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कुडवर आंदोलन कराले काय माणूस मेला काय जिवंत आहे ना आम्ही समजत नाही का तुम्ही आता काय थांबणार आहे का हे होणार आहे का असं कसं काय आम जिंदा आहे ना अभी। आओ, आओ एक प्रश्न जास्त पैसे लागतील कारण की एनपीए आहे तीस हजार कोटी रुपये लागतील सरकारला लोन घ्यावं लागेल काय माझं काय मत आहे त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच आर्थिक कमजोरी आहेच म्हणजे वामनराव चटोर साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जर खाले पैसे नाही आहे सरकारकडे हे त्यांचं नेहमीचं वाक्य <laughs> असतं त्याच्यानं त्याच्यानं अशा सगळ्या अवस्थेत हमारा जो दनकारा आहे आमचं जर धनकार राहायला कर्जमाफी करावंच लागेल जर तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही ज्या ज्या खरी की सरकार वा वाह धुएंगे हम उसको पैसे अंदर ते आना ते, ते काही करा तुम्ही डाका मारा काही करा ते कर ते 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 लिमिट तुम्ही त्याचा विचार करू नका तुम्ही सरकारच्या वतीनं बोलल्यासारखे बोलताय तुझी परवानगी असेल तर एक मिनिट त्याचा उत्तर तुम्ही ते द्या हो साहेब सरकार सर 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 एक क्लीन कर देतो ना हे सरकार नावाची यंत्रणा प्रियोरिटीज किंवा क्रम बदलून याचे पैसे त्यावर वहु शक, वहु प्रक्रिया आहे त्यामुळे कर्ज घेताय तर हा बहाना होऊ शकत नाही फक्त क्रम बदलायचे चॅरिटी होम असा विचार करा म्हटलं नाही त्यांनी सरकारने म्हटलं नाही असं पण आम्ही क्रम अशी तशी करा आणि तुमचं कमिटमेंट पूर्ण रखा क्या देखो सरकार अभी छह महीने का उसमें सब टाइम है पहले गोष्ट समिति का अभी कोई वैल्यू नहीं है घोषणा हो चुकी है कर्जमाफी की घोषणा अगर हुई समिति नाम मात्र है आप देखो इस बात को हाँ घोषणा नहीं होती थी और समिति स्थापित होती थी तो हम कोई जीतते नहीं थे जीत क्यों हुई है तारीख दी है कर्ज माफी की घोषणा हुई है इसीलिए यह जीत है यह हार नहीं है बिल्कुल है अगर मेरे को मेरे को जरूरत नहीं है तुम्हारा जो संपादक है वो अगर किसान है तो जरूरत है क्या उसको नहीं है ना इसमें समिति के यामध्ये फक्त एकच मुद्दा है की आम्ही सर्व संघटना शेअर याची संपूर्ण कर्जमाफी हो